नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या भरतीसाठी तुम्ही वाट बघत होता त्या भरतीचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. तलाठी भरती, हो तलाठी, ज्याला आता ग्राम महसूल अधिकारी म्हणतात, त्याची जाहिरात लवकरच येणार असं स्वतः राज्याच्या महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटले. प्रश्न हा आहे, आता तलाठी भरती तुमची येणार तर आहे, परंतु MPSC त्याची घेणार आहे का tcs आयबीपीएस घेणार आहे? लक्षात अशा मागच्या वेळेस tcs ने तुमची भरती घेतलेली आहे. एकोणीस दिवस तलाठी भरती पेपर सुरू, एकोणावीस दिवस टोटल सत्तावन्न शिफ्ट मध्ये तुमचे पेपर झालेले आहेत आणि जागा यावेळेस तुमच्या सतराशे जागा येणार. मागच्या वेळेस पेक्षा कमी जागा आहेत, हरकत नाही, पण सतराशे जागा मोठ्या जागा. तलाठी भरती दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला व्हायचं आहे का? ठीक आहे. आता बघा, जर तुमची जाहिरात तुम्हाला वाटतंय का MPSC ने घ्यावं की tcs आयबीपीएस ने घ्यावं, कमेंट करा. त्यासोबत MPSC घेणार आहे का tcs आयबीपीएस? बघा, जर या दोन महिन्यामध्ये तुमची तलाठी भरतीची जाहिरात आली, प्रसिद्ध झाली, तर लक्षात ठेवायचं MPSC घेणार नाही. एक तर tcs तुमची एक्झाम घेईल किंवा आयबीपीएस घेईल. कारण ही जी तुमची परीक्षा दोन हजार सव्वीस ला जर होत असेल तर मग तलाठी भरती तुमची MPSC कडे जाईल. पण दोन हजार सव्वीसच्या आधी जर तुमची तलाठी भरतीची एक्झाम होत असेल तर लक्षात ठेवायचं, एक तर tcs नाही तर आयबीपीएस दोन्हीपैकी कुठली एक कंपनी घेईल. कारण सरकारने करारबद्ध केले त्या दोन्ही कंपनीला डिसेंबर दोन हजार पंचवीस, एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सरकारने करारबद्ध केले tcs आणि आयबीपीएस ला. त्यामुळे तुमची तलाठी भरती जी होणार आहे ही तलाठी भरती एक तर tcs किंवा आयबीपीएस किंवा बघूया किती जागा आहेत, तर टोटल सतराशे जागाची भरती प्रक्रिया असणार आहे. हा या भरती प्रक्रियेमध्ये बघा, तलाठी ज्याला आता ग्राम महसूल अधिकारी असं म्हणतात, या ग्राम महसूल अधिकाऱ्याची टोटल पद आहेत सतराशे. किती आहे टोटल? सतराशे पद भरले जाणार आहे. वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्यासंदर्भात याची कार्यवाही करण्यात येत आहे असं मी म्हणत नाही, राज्याचे महसूल मंत्री म्हणतायत, त्यांचं नाव आहे चंद्रशेखर बावनकुळे. जाहिरात तुमची फिक्स नाही तर शंभर टक्के येणार आहे. कधी येणार आहे? शंभर टक्के तुमची जाहिरात येणार आहे. तलाठीच्या एकूण रिक्त जे पद आहेत तर एकूण रिक्त पद तुमचे दोन हजार चारशे एकाहत्तर एवढे रिक्त पद आहेत. या पदापैकी सतराशे पदांची तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे एक हजार सातशे पदा संदर्भामध्ये. आता तुमची तलाठी भरतीची बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण सुरू केले. सगळी बॅच मध्ये पीवायक्यू असणार आहे, जे सगळे मराठीचे पीवायक्यू, इंग्लिश पीवायक्यू, गणित बुद्धिमत्ता आणि जीएस ची पीवायक्यू घेतली जाणार आहे. टोटल सत्तावन्न शिफ्ट सुरुवातीला ज्या काय झाल्या तुमच्या सत्तावन्न प्रश्नपत्रिका सोडून घेतले जाणार आहे. त्याच्यानंतर मग तुमचा सिलेबस परत घेतला जाणार आहे.
आणि तुम्हाला जर मागच्या प्रश्नपत्रिका पाहिजे असतील तर आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्या ऍपची लिंक सुद्धा दिली, त्या लिंकला क्लिक करा, ऍप डाउनलोड करा, रजिस्ट्रेशन करा, टेस्ट सिरीज नावाच्या फोल्डरमध्ये जा, त्यासोबत टेलिग्राम सुद्धा जॉईन करा. महत्वाचे अपडेट मी तिथं पण देतोय, तर टेलिग्रामची सुद्धा लिंक दिली, त्या लिंकला क्लिक करा आणि जॉईन करून घ्या. आता बघा, महसूल मंत्र्यांना काय प्रश्न विचारले होते अधिवेशनामध्ये. नंबर एक, राज्यात तलाठ्यांची पदं रिक्त असल्याबाबत संदर्भामध्ये हे प्रश्न विचारले होते. त्या प्रश्नामध्ये काय जर पाहिलं असेल तर काय खुलासा करायचा आहे? श्री काशीनाथ महादू दाते सर पारनेर यांनी सन्माननीय महसूल मंत्री पुढील गोष्टीचा खुलासा करतील काय असे प्रश्न विचारले होते. त्यावर महसूल मंत्र्यांनी उत्तर दिले, त्या दोन महिन्यात तुमची भरती प्रक्रिया आहे त्याची जाहिरात देण्याचे चान्सेस मोठे. राज्यात महसूल विभागाच्या एकूण तीन हजार पद रिक्त असून त्यापैकी चोवीसशे एकाहत्तर पद हे तलाट्याचे आहेत. आणि कधीपर्यंत रिक्त आहेत तर ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे निदर्शनास आलेले एवढे रिक्त पद आहेत. हे खरं आहे का? तसंच सातबारा, शेतसारा वसुली करणं, गारपीट पंचनामे करणं, नैसर्गिक आपत्तीत रेतीवर देखरेख करणं आणि निवडणुकीची सर्व कामे हे तलाट्याने करावे लागतात, हे पण खरं आहे का? तसेच सध्या एका तलाठ्याकडे तीन ते चार गावाचा अतिरिक्त भार असल्यामुळे तलाठ्यांना व नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं, हे पण खरं आहे का? असल्यास या प्रकरणी शासनाने चौकशी करून जे काही रिक्त तलाठ्याची पदभरती बाबत आहे त्या संदर्भात कोणती कार्यवाही तुम्ही करणार आहात का केली जाणार आहे, करण्यात येत आहे, त्या संदर्भात काय सांगणार? नसल्यास त्याच्या विलंबनाची कारण सुद्धा काय आहे, म्हणजे तुम्ही जर तलाठी भरती करणार नसताल तर कशामुळे उशीर करतात ते सुद्धा सांगा. जर बघा, त्यामध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय उत्तर दिलं आपण ते पण पाहू. काय उत्तर दिलंय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी? एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस महसूल व वन विभाग शासन निर्णय जो आहे चौदा दहा दोन हजार चोवीस अन्वये तलाठी संवर्गाचे पदनाम ग्राम महसूल अधिकारी असं करण्यात आलेलं आहे. सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी ज्याला आपण तलाठी म्हणतो यांची संवर्गाची टोटल सतराशे पद रिक्त आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. खरं आहे काय? हे खरं आहे असं म्हटलेलं आहे महसूल मंत्र्याने. त्यानंतर तीन नंबर, चार नंबर आणि पाच नंबर जे काही प्रश्न आपण वरती पाहिले त्याचे रिक्त असलेल्या ग्राम महसूल अधिकारी या पदाचा अतिरिक्त कार्यभार हा लगतच्या सज्जा किंवा अन्य सज्जाच्या ग्राम महसूल अधिकारी अर्थात तलाठ्याकडे सोपून नियमित कामकाज पार पाडण्यात येत आहे. तलाठी पदभरती दोन हजार तेवीस बाबत एकूण चार हजार सातशे त्र्याण्णव पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. जी मागची तुमची तलाठी झाली ती टोटल चार हजार सातशे त्र्याण्णव पदाकरता झाली होती. आज रोजी एकूण चार हजार दोनशे बारा उमेदवारांना नियुक्तीचे आदेश दिले असून त्यापैकी एकूण तीन हजार आठशे पन्नास उमेदवार हे ग्राम महसूल अधिकारी पदावर हजर झालेले आहेत.
सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकाऱ्यांची संवर्गाचे रिक्त असलेले सतराशे पद हे वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याबाबत कार्यवाही करण्यात येत आहे आणि येत आहे कार्यवाही करण्यात येत आहे. म्हणजे लक्षात ठेवा, तुमची तलाठी भरती जी काय प्रक्रिया आहे, जाहिरात आहे, लवकरच येणार. ज्यांना कोणाला तलाठी भरती संदर्भामध्ये जी काय माहिती हवी असेल तर आपला नंबर आहे. त्यासोबत मागच्या वेळी जी काय तलाठी भरती झाली बघा, तुम्हाला इथं स्पष्ट सांगतो, मागच्या वेळी जी काय तलाठी भरती झाली त्या तलाठी भरतीमध्ये टोटल जे आहे तर एक सत्तावन्न शिफ्ट मध्ये तुमचे पेपर झाले, म्हणजे सत्तावन्न प्रश्नपत्रिका आपल्याकडे तलाट्या भरतीच्या आहेत. किती? सत्तावन्न. तुम्हाला जर तलाठी भरती व्हायचं असेल तर पहिलं काम करायचंय त्या सत्तावन्नच्या सत्तावन्न प्रश्नपत्रिका सोडवायच्या. त्यातलं मराठी एकही प्रश्न चुकला नाही पाहिजे एवढी तयारी करायची. ठीक आहे. त्यासोबत तुमचं गणित आणि बुद्धिमत्ता त्यात प्रश्न विचारलेला आहे. गणित प्लस बुद्धिमत्ता एकही प्रश्न गेला नाही पाहिजे, सगळे सोडून घ्या. कारण तुम्ही टीसीएस चा पाहिला असेल, टीसीएस फॉर्मॅट चेंज करत नाही, सेमच प्रश्न विचार. इंग्लिशचे क्वेश्चन तुम्हाला करायचे. आणि आता ज्या कुठल्या टीसीएस एक्झाम घेते तलाठी भरतीचे अनेक प्रश्न जशाला तसे रिपीट होत आहेत. त्यानंतर तुमचं सामान्य ज्ञान, त्या सामान्य ज्ञानचे सुद्धा तुम्हाला काय करायची तयारी करायची. टोटल एवढ्या याची करायची आणि तुमचे पाच हजार सातशे प्रश्न मिळून होतात. तर आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक सुद्धा दिली आहे. ज्यांना कोणाला जॉईन आणि तलाठी भरतीची फक्त फीस आपण सात नऊशे नव्वद रुपये ठेवणार आहोत. किती? नऊशे नव्वद. ज्यांना कोणाला जॉईन करायचं असेल उद्यापासून तलाठी भरतीची पीवायक्यू बॅच सुरू होत आहे. त्यासोबत तुम्हाला या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर डेट वाईज तुमच्या प्रश्नपत्रिका शिफ्ट वाईज दिलेल्या आहेत. आपलं ऍप डाउनलोड करा श्री अकॅडमीचं, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिली आहे. त्याची पात्रता काय आहे, कोण पात्र, कुठलीही पदवी बघा याची पात्रता काय तर पदवी, ज्यांची कोणाची पदवी आहे, कुठली पदवी, कुठलीही पदवी तुमची डिग्री आहे, ज्याचं बीए झालं असेल, ज्याचं बीकॉम झालं असेल, ठीक आहे, ज्याचं बीएससी झालं असेल तर हे सगळे जण फॉर्म भरू शकता. इतर कुठलीही टेक्निकल डिग्री झाली असेल तरीही तुम्ही तलाठी भरतीचा फॉर्म भरू शकता. इथे काही ग्रामसेवक सारखं नाही. ठीक आहे, पदवी कंपल्सरी आहे, सत्तावन्न प्रश्नपत्रिका आहे. आतापर्यंत सगळ्या टीसीएसच्या झालेल्या प्रश्नपत्रिका एकदा सोडवा, नक्की तुम्ही त्या ठिकाणी तलाठी होऊ शकता. हा व्हिडिओ आवडला तर सर्वांना नक्की शेअर करून द्या. त्यासोबत तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न सुद्धा आपला नंबर आहे बघा, नंबर देतोय, त्यासाठीच फक्त या संदर्भामध्ये प्रश्न विचारा किंवा व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा नंबर शैक्षणिक घडामोडीसाठी आहे. पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट टेलिग्रामला सुद्धा दिलेला आहे, टेलिग्राम सुद्धा जॉईन करा, लिंक ऑलरेडी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आपण दिलेली आहे. ठीक आहे, चला थांब.